नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. अंबड येथील SDM कार्यालयात ध्वजारोहण कार्यक्रम उत्साहात संपन्न. आज अंबड येथे SDM कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी अंबडमधील विविध सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी, SDM कार्यालयीन कर्मचारी, तहसील कार्यालयातील तहसीलदार साहेब व कर्मचारी, तसेच अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पी आय व संपूर्ण पोलीस दल उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंडाधिकारी उमाकांत पारधी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले.
सलामी गार्ड, राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलूट, सलामी शस्त्र.
यावेळी सर्वांनी देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला.
के भारत माता के. सलामी गार्ड, बाजू शस्त्र.
अभिमानाची लेणी.
श्रीमान, यहाँ पर राष्ट्रध्वज कार्यक्रम संपन्न हुआ. आगे क्लियर. सलामी गार्ड, विसर्जन.